मुख्यमंत्री म्हणतात भविष्यात लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये सुद्धा देऊ, मग केंद्रीय मंत्री गडकरी असे का म्हणाले असतील? लाडकी बहीण राज्य सरकारला मतांनी ओवाळणार का? नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. देशातील सर्व राज्यांसाठी पथदर्शी कल्याणकारी योजना राबविणारे राज्य अशी महाराष्ट्राची ओळख आहे. दोन महिन्यांपूर्वी राज्य सरकारने अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिलेला दरमहा दीड हजार रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला. या योजनेचा फायदा घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून सर्व तहसील कार्यालय, महाई सेवा केंद्र आणि अन्य लागू कार्यालय यांच्या मागे यांच्यासमोर झालेली महिलांची गर्दी सर्वांनी पाहिलेली आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाची गरजही या निमित्ताने प्रकर्षाने जाणवलेली आहे. राज्यात संजय गांधी निराधार योजना, मुलींसाठी मोफत शिक्षण, तीन गॅस सिलेंडर मोफत, शेती बीज शेती वीज बिल माफ व अन्य योजना सुरू असताना राज्यातील दोन कोटी ऐंशी लाख महिलांना प्रतिवर्षी अठरा हजार रुपये याप्रमाणे वार्षिक शेहेचाळीस हजार कोटी रुपये एवढा बोजा शासनाच्या तिजोरीवर या योजनांमुळे पडणार आहे. नुकतेच मुख्यमंत्र्यांनी आम्ही या योजनेची मदत भविष्यात तीन हजार रुपयापर्यंत करू अशी ग्वाही दिलेली आहे. पण भाजपचेच नेते, केंद्रीय मंत्री, विकासाचे रोल मॉडेल म्हणून ओळखले जाणारे nitingadkari असे का म्हणाले? मी लोकसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरणार पण प्रचार करणार नाही, मला निवडून द्यायचे का नाही हे जनतेने ठरवावे असे म्हणत आपल्या कर्तृत्वाचा अभिमान आणि आत्मविश्वास व्यक्त करणारे आणि नुकतेच तिसऱ्या वेळेस केंद्रीय रस्ते विकास मंत्री झालेले nitingadkari रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. राज्यात विधान परिषदेच्या पक्षनेते पदापासून सार्वजनिक बांधकाम मंत्री पदापर्यंत मजल दरमजल करत नितीन गडकरींनी भाजपा सेना युती सरकारच्या काळात रस्ते आणि पूल बांधणीचे डोंगर उभारले. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे ही त्यांचीच दृष्टी. नंतर गडकरी केंद्रात गेले. राज्यात भाजपामध्ये गडकरींना तुलनेने ज्युनियर असणाऱ्या वैदर्भीय नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचे पक्षात महत्त्व आणि प्रस्थ वाढले. वक्तृत्व, अभ्यास, प्रशासकीय कौशल्य, राज्याच्या कानाकोपऱ्यातील वावर यातून फडणवीस यांचे नेतृत्व महाराष्ट्रात रुजले. ते पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गाजले. ज्या वेळेस फडणवीसांच्या विरोधात विरोधकांकडून मोठ्या आरोपांचा भडीमार व्हायचा तेव्हा गडकरी महाराष्ट्रात येणार आणि मुख्यमंत्री होणार अशी आवई उठायची, पण ती अफवाच ठरायची. ते चहाच्या पेल्यातले वादळ ठरायचे.
केंद्रामध्ये गडकरी यांचे आसन स्थिर झाले. त्यांनी आखलेल्या देशातल्या राज्य आणि राष्ट्रीय महामार्ग आणि मोठे सेतू यांचे प्रकल्प गाजले. त्यांच्या खात्यालाही मोठा निधी मिळाला. विकास पुरुष अशीच गडकरींची प्रतिमा झाली. पंतप्रधान पदाच्या शर्यतीतही त्यांचं नाव येऊन गेलं. अनेक विषयांवर पक्षधोरणांशी विसंगत मते जाहीरपणे व्यक्त करायची गडकरींची जुनी सवय आहे. लोकसभेला गडकरी उभारले तेव्हा त्यांच्या मतदारसंघात मोदी शहांच्या सभा झाल्या नाहीत, यावरूनही मोठी चर्चा झाली. शिवसेनेच्या संजय राऊत यांनीही गडकरींना पाडण्याचा फडणवीसांचा प्रयत्न होता असे विधान केले होते. नुकतेच केंद्रात झालेले भाजप सरकार नितेश कुमार आणि चंद्रबाबूंच्या टेकूमुळे आरूढ झालेले आहे. याही वेळेस त्याही वेळेस नितीन गडकरींना पंतप्रधान पदांचा उमेदवार म्हणून पसंती असल्याची माहिती प्रसिद्ध झाली होती. नुकतेच गडकरींनी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर परिणाम होईल असे मत व्यक्त केलेले आहे. राज ठाकरेंनीही जानेवारीत शासनाकडे कर्मचाऱ्यांच्या पगारासाठीही पैसे नसतील असे भाकीत दर्शवले आहे. प्रश्न असा आहे की विरोधकांना टीकेसाठी आयते कोलीत देणारे आणि घरचा आहेर देणारे आणि राज्य सरकारला अडचणीत आणणारे विधान गडकरींसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी का केले असेल? तिसऱ्या वेळेस केंद्रीय मंत्री झालेले गडकरी असंतुष्ट आहेत का? राज्य शासनातील भाजपा मंत्र्यावर अंकुश ठेवण्याचा त्यांचा विचार आहे का? विधानसभेच्या तोंडावर गडकरींचे हे विधान पक्ष संकेतामध्ये बसते का? या आणि अशाच प्रश्नांच्या उत्तरांसाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share.